महाराष्ट्राचे रहिवासी आहेत. आमच्या इथे येतात. साहेब, आमच्या मतदारसंघात का आले? आमच्या मतदारसंघात का आले? आम्ही नालासोपारा मतदारसंघातले आहेत.
भाजपचा खरा चेहरा विनोद तावडे साहेबांच्या पैसे वाटपाच्या निमित्तानं पुढे आला. म्हणजे महाराष्ट्र पैसे वाटून मतदारांना विकत घेऊन आमदार त्या ठिकाणी निवडून आणायचे आणि महाराष्ट्राला काहीही करून घशात घालायचं, हा राष्ट्रीय कार्यक्रम राष्ट्रीय स्तरावरून फिक्स झालेला आहे, हे महाराष्ट्रासमोर आलेलं आहे. विरारमध्ये एका हॉटेलमध्ये विनोद तावडे साहेब कसे पैसे वाटप करतायत, 6-6 कोटी रुपये घेऊन जेवढे उमेदवार त्या मतदारसंघात अर्थात त्या जिल्ह्यामध्ये असतील त्या सगळ्यांना पैसे वाटून मग प्रत्येकाचे आधार कार्ड घेऊन प्रत्येक मतदारांपर्यंत पैसे त्या ठिकाणी पाठवणार. लोकशाहीची हत्या ही संवैधानिक मूल्याचं कशा पद्धतीनं उल्लंघन करतंय. आणि नुसती मुंबई विरारमध्येच हा पैसे वाटपाचा कार्यक्रम नाही. माझी या माध्यमातून माननीय निवडणूक आयोगाला आणि पोलीस प्रशासनाला विनंती, पुण्यामध्ये सुद्धा सगळ्या मतदारसंघामध्ये आणि झोपडपट्टी बहुल भागामध्ये सुद्धा प्रचंड पैशाचं वाटप सुरू आहे. पुण्यात असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रात असेल, तिकडे कोकणात तर तुम्ही आता पाहिलंच आहे, मराठवाड्यात असेल किंवा विदर्भात, खानदेशात असेल, सगळीकडं जे म्हणतात ना भाजपचे बूथ कमिटीसाठी देशभरातून 70-80 हजार लोक आलेत, ते फक्त आणि फक्त पैसे वाटप करायला आलेले आहेत आणि महाराष्ट्राला लुटण्यासाठी आलेले आहेत, हे आता सिद्ध झालेलं आहे. एका मतदारसंघासाठी जर 5-5, 6-6 कोटी रुपये वाटत असतील तर महाराष्ट्राला लुटण्यासाठीचा फिक्स कार्यक्रम दिल्लीश्वरांच्या आशीर्वादाने सुरू आहे, हे आता सिद्ध झालं. कुठे आहेत devendra fadanvis साहेब? कुठे आहेत भाजपचे सगळे नेते? कुठे आहेत बाकीचे शिंदे गटाचे किंवा अजित पवार गटाचे? हे सगळे लोक अशाच पद्धतीनं कॅम्पेनिंग सुरू आहे. बऱ्यापैकी बऱ्याच सगळ्या मतदारसंघात आपण फिरतोय. महाराष्ट्रातल्या 288 विधानसभा मतदारसंघात हीच अशीच परिस्थिती सुरू आहे. किती जाहिरात होत्या, किती पैशाची मगरुरी होती, परंतु वसईच्या हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीनं जे काही पैसे सापडून स्वतः राष्ट्रीय सरचिटणीसांनाच भाजपच्या पकडून आज महाराष्ट्रासमोर आणलं की सगळ्यांना विकत घेतलं जात आहेत. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या लोकांचा स्वाभिमान विकायला, विकत घ्यायला ही लोक आलीत. सावधान, पैसे घेऊन मतदान करू नका, एवढीच या मागची माझी भूमिका आहे. याच विषयावर मित्रांनो चर्चा करायचं आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. नमस्कार, मी संतोष शिंदे. सर्वांना जय शिवराय. आपल्या ह्या लाडक्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सुरुवातीला जो व्हिडिओ तुम्ही कमी ह्याच्यामध्ये बघितलाय, शेवटला पूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे. पैसे कसे वाटप केले जात आहे, डायरीमध्ये काय लिहिलंय आणि सगळ्यात महत्वाचं तावडे साहेबांनी किती बंडल घेऊन आले. फक्त विनंती एवढीच आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. महाराष्ट्रातल्या खऱ्या लोकशाही समर्थकांनी, महाराष्ट्रातल्या बहुजनांनी पकडलंय तावडेंना पैसे वाटप करताना. 50 खोके आणि एकदम ओके जो पॅटर्न झाला तो अशाच पद्धतीनं झालाय. महाराष्ट्र विसरलेला नाही आणि महाराष्ट्र विसरणार सुद्धा नाही. हीच वेळ आहे योग्य बदला घेण्याची. आणि सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्रात फक्त मुंबईतच होतंय असं नाही. मी सुरुवातीला सांगितलं, मी पुण्यातून पर्वती मतदारसंघाबद्दल बोलतोय, मी खडकवासला विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलतोय, कसबा विधानसभा असेल किंवा शिवाजीनगर विधानसभा असेल, कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ असेल किंवा वडगाव शेरी मतदारसंघ असेल, हडपसर विधानसभा मतदारसंघ असेल किंवा पुणे शहरातील हे 8 आणि इतर पुणे जिल्ह्यातील सगळ्या मतदारसंघामध्ये संघटना विकत घेतल्या जात आहेत, खोटे पाठिंबे घेतले जात आहेत, मतदारांना पैसे दिले जात आहेत, सगळ्यांना विकत घेतलं जात आहे. महाराष्ट्रातल्या मतदारांची दिशाभूल करून काही टोळकी नेमलेली आहेत. प्रत्येक विधानसभेच्या मतदारसंघामध्ये काही लोकांना लोक गोळा करायला लावली, त्यांना लोकांच्या याद्या करायला लावल्या, त्यांच्याकडून आधार कार्ड घेतात, बचत गटांची यादी केली जाते, बचत गटांच्या यादीच्या माध्यमातून पैसे वाटप कसे करायचे, प्रत्येकाने आधार कार्ड द्यायचं, होय आहे मतदार यादीत नाव, मग ते तपासून त्यांना पैसे पोच केले जात आहेत. सगळीकडे सुरू आहे, बोलणार कुणीच नाही. हा सुद्धा त्याच्यातलाच पॅटर्न आहे. आणि मग ही सगळी जी वाटप करणारी मंडळी आहे आणि ज्यांना ज्यांना निवडून येण्याची भीती आहे, ही सगळी मंडळी मतदार विकत घेत आहेत.
हात जोडून विनंती आहे निवडणूक आयोगाला, पोलीस प्रशासनाला, आजचा दिवस आणि आजची संध्याकाळ ही जर डोळ्यात तेल घालून जर नाही निरीक्षण केलं किंवा जर सत्ताधाऱ्यांना छुपे पाठिंबे हे लोक देणार असतील, हजारो कोटी रुपये महाराष्ट्राच्या, पुण्याच्या, मुंबईच्या, विदर्भातल्या, कोकणातल्या, मराठवाड्यातल्या सगळ्या मार्केटमध्ये हा पैसा पोचलेला आहे, पोचणार आहे. दररोज करोडो रुपये पोलिसांना गाड्यांची तपासणी करताना सापडतायत. साधी गोष्ट नाही. एवढं सगळं होत असताना राज्याचे हंगामीच म्हणायला लागेल मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन दोन त्यांच्याच पक्षाचे आता पैसे वाटप करताना सापडलेत. म्हणजे ह्या सगळ्यांनी ठरवून केलेला कार्यक्रम आहे. फक्त गोंधळ एवढा झाला, आताच हितेंद्र ठाकूर बोलले की त्यांना सुद्धा माहिती भाजपच्याच कार्यकर्त्यांकडून एवढे एवढे पैसे घेऊन येत आहेत ही सांगितले, म्हणून ते त्या हॉटेलवर गेले आणि हॉटेलमध्ये जो काही कारभार पुढे आला उभा महाराष्ट्र बघतोय. या माध्यमातून एक संभाजी ब्रिगेडचा प्रवक्ता म्हणून आणि सगळ्यात महत्त्वाचं एक भारतीय नागरिक म्हणून सरकारला, पोलीस प्रशासनाला, अर्थात प्रशासन म्हणजे सरकार, कारण सध्या आचारसंहिता लागलेली आहे, सगळे खारिज झालेले आहेत. माननीय निवडणूक आयोगाला संभाजी ब्रिगेडच्या वतीनं विनंती आहे की महाराष्ट्राच्या सगळीकडे जर पैसा वाटप होत असेल, वाटप करणारे शोधा, तपासा, त्यांच्यावर कारवाई करा. विनोद तावडे पैसे वाटप करताना त्यांची डायरी सापडलेली आहे, पैशाचे बंडल सापडलेले आहेत, पुरावे सगळे आहेत. आता त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आयोग जर पाठीशी घालणार असेल, सगळी सरकारी यंत्रणा तावडेंना सोडवण्यासाठी आणि भाजपचं मलिन झालेलं हे पैसे वाटपाचं जो कुभांड आहे, खेळ आहे, महाराष्ट्रासमोर आलेला आहे आणि हे सापडलेले आहेत. हे काय कोणी खोटे आरोप करत नाही. आता कारवाई झाली पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या मायबाप जनतेने आता ठरवायचंय, आपलं मत विकायचंय, स्वाभिमान विकायचंय, महाराष्ट्राला विकायचंय का महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडवायचंय. कारण सत्तेची मस्ती, पैसा हा किती माणसाला भयानक परिस्थितीकडे घेऊन जातो याचं चित्र तावडेंनी दाखवून दिले. अजून बाकीच्या व्हिडिओ पहा. धन्यवाद.
आता मिळालं ना तुम्ही तवा तवात आलेले आता.